नमस्कार, मी अशोकराव टाव्हरे, चांडोली तालुका खेड येथील गट नंबर 126 बाबत 104 प्लॉट धारकांबाबत जो अन्याय झालाय त्याबाबत त्या प्लॉट धारकांनी आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेमध्ये मी एक सामाजिक कार्यकर्ता आणि त्या प्रश्नासाठी पाठपुरावा करण्यासाठी या सर्वांनी मला दिलेली संमती म्हणून या ठिकाणी माझी बाजू मांडत आहे. आज आपण पाहतो, गोरगरीब कष्टकरी नोकरवर्ग हे पै पै जमवून कुठेतरी जागा खरेदी करतात आणि शासनाच्या चुकीमुळे त्यांना बेघर होण्याची पाळी येते. ही बाब खूप गंभीर आहे आणि त्यासाठी मी स्वतःहून पुढाकार घेऊन हा प्रश्न मार्गी लावण्यासाठी लढा देणार आहे. याबाबत भोगवटा 2 मधून भोगवटा 1 मध्ये रूपांतरण होताना किंवा अकृषक परवानगी करताना तत्कालीन तहसीलदार सुचित्रा आमले यांनी स्वतःच्या अधिकारात निर्णय घेतले आणि परवानगी दिली. नंतर त्याच्या नोंदी सर्कल व तलाठी यांनी केल्या आणि त्यानंतर याबाबत तक्रारी झाल्यानंतर आताच्या ज्या तहसीलदार होत्या ज्योती देवरे यांनी असा निर्णय दिला की तत्कालीन तहसीलदारांनी अनाधिकारांनी निर्णय घेतला आणि नंतर ही जमीन पूर्ण सरकार जमा करण्याचा आदेश केला. या ज्या तहसीलदार आहेत ह्या 16/7/2024 रोजी खेडच्या तहसीलदार म्हणून रुजू झाल्या आणि अवघ्या एक महिन्यामध्ये हा निकाल त्यांनी दिला. आणि हा निकाल देत असताना जर तत्कालीन तहसीलदारांनी अनाधिकाराने काही निर्णय घेतले होते तर त्या निर्णयाविरोधात त्यांनी वरिष्ठांना अहवाल पाठवून त्यावर कारवाईचे निर्देश घ्यायला पाहिजे होते किंवा त्या सुचित्रा आमले त्यांना प्रतिवादी करायला पाहिजे होतं. जर सरकारनेच अटी शर्तीचा भंग केला आहे, ज्यावेळेस सुचित्रा आमले तहसीलदार होत्या त्यांनी हा निर्णय दिल्यामुळे कागद हा शासकीय योग्य झाला म्हणून या 104 प्लॉट धारकांनी ती जमीन खरेदी केली, जागा खरेदी केली. त्यामध्ये यांचा काय दोष? त्याच्यात सरकारचा दोष आहे, त्या सरकारच्या प्रतिनिधी आहे आणि सरकारने जर याच्यात काही करायला पाहिजे तर त्या सुचित्रा आमलेकडून सर्व त्या 124 गुंठे जमिनीची सगळी किंमत वसूल करावी आणि ही जमीन सरकार जमा करण्याचा जो निर्णय घेतला हा राजकीय हेतूने प्रेरित घेतलेला आहे. या ज्योती देवरे जे आहेत त्यांना सरकारने कार्यमुक्त केलेले आहे. अवघ्या 8 महिने त्या इथं राहिलेले आहेत. जर त्यांची नियुक्ती बेकायदेशीर आहे तर त्यांनी घेतलेले निर्णय सुद्धा बेकायदेशीर आहे असं माझं स्पष्ट मत आहे. आणि याबाबत मी शासनाला सर्व पत्रव्यवहार केलेला आहे आणि याबाबत माझी स्पष्ट भूमिका अशी आहे की हा जो निर्णय घेतलेला आहे त्या निर्णयाला शासनाने स्थगिती दिली जावी आणि वरिष्ठ न्यायालयात म्हणजे आता प्रांत साहेबांनी असं सांगितलंय की मला निर्णय घ्यायचा अधिकार आहे की नाही ते मी लवकरच सांगेल आणि त्यानुसार जिथं ती सुनावणी होईल ती सुनावणी होण्यापूर्वी पूर्ण स्थगिती मिळाली पाहिजे आणि त्यानंतर ह्या 104 प्लॉट धारकांना न्याय मिळण्यासाठी आपण निश्चितच संवैधानिक मार्गाचा वापर करू. यासाठी आपण लक्षवेधी सूचना सुद्धा भाजपच्या कार्यालयामार्फत मांडली होती, त्याला उत्तर आलेलं नाही म्हणून ती बोर्डवर आली नाही, परंतु विधानसभा अध्यक्षांनी आपली कपात सूचना सुद्धा स्वीकारलेली आहे आणि आपण चंद्रशेखर बावनकुळे जे महसूल मंत्री आणि मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आहेत यांच्यापर्यंत हा विषय नेऊन तुमचा प्रश्न मार्गी लावल्याशिवाय आपण स्वस्थ बसणार नाही अशी मी या ठिकाणी ग्वाही देतो. धन्यवाद.